बैलांची या पासष्ट.
पासष्ट हजार.
ती जाते हा?
दोन दात, चार दात.
दोन दात. कामाला कसं आहे?
गाडीला वखराला साऱ्या कामाला चालू.
कुठले आपण?
नांगरे बाबू.
फोन सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकवीस चौऱ्याहत्तर त्रेचाळीस.
ठीक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही बैल जोडी. तुम्ही लागत असेल त्याला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. हे नांगरे बाबू गावचे आहे. शेतकरी ना?
हा, शेतकरी.
हे शेतकरीची बैल आहे.
गिऱ्हाईक त्याला आलं.
काय काय बैलांची या काय किंमत आहे?
गावरान गावरान बैल हे कडदात करू राहिले.
हां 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 पंच्याहत्तर आहे.
कामाला क्लिअर आहे. यांची किंमत सांगायला पंच्याहत्तर आहे.
फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी कामाची, मारायची, उसाय उठाय बसाय सगळी गॅरंटी.
कमी. ठीक
पासष्ट हजारला देऊन टाकू आपण, कोणी बी आलं.
सर, ठीक आहे. कमी असू ना सौद्यामध्ये परत
हा, होईल ना. पंच्याहत्तर सांगायला आहे, पासष्टला फायनल देऊन टाकू.
पैसेच लिहून टाकायची.
बरोबर आहे.
याची किंमत काय याच्यावाली?
याची एक्केचाळीस सांगायला आहे.
किती जाते हा?
हा बी कडदात करू राहिला.
क कर जाते का? चल ठीक आहे, पस्तीस रोज देऊन टाकू.
पस्तीसला देऊन टाकू फायनल.
हां, ह्याची किंमत आहे
अंगावर बाबा याची एकतीस सांगायला आहे, सत्तावीसला देऊन टाकू आज.
एकतीस सांगायला आहे, सत्तावीस देऊन टाकू. काय नाव आपलं वाला?
दत्तू काळे, जातेगाव, वैजापूर.
दत्तू काय. कुठले आपण? जात आहे गाव. फोन सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ त्रेपन्न सोळा अकरा.
हां हां मित्रांनो, बघू शकता, तुम्हाला बैलजोडी आवडली आणि कॉन्टॅक्ट करा.
एकदम गरीब चारी बी बैल.
एकदम गरीब आहे, फुल गॅरंटी कामाची, सवलत कमी जास्त होऊ शकतात. हे यांची बैल आहे, चार पाच बैल आहे विकायला. तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्यांना. जातेगावची आहे. अं, क्या क्या बैल की है?
एक लाख पाच हजार रुपये.
एक लाख पाच. किती जाती है?
चारशे.
काम कैसा है?
गॅरंटेड आहे काम.
गारंटर है. सौ दो कमी हो ज़्यादा?
हो जाएंगे, कमी जास्त होतो.
ठीक. अ, क्या कीमत है इसकी?
इसकी तीस हजार रुपये.
आणि इसकी क्या?
पैंतीस हजार रुपये.
तीस पस्तीस हजार है. दांत कैसे है दांत को वो कर जाते हैं.
चार दात, एक दात.
कहाँ से आप?
खडकवागलगाव.
बराबर. आपका नाम क्या है
अनवर शेठ, अल्ताफ शेठ.
और फोन नंबर बताइए, फोन नंबर.
सत्त्याण्णव पासष्ट तेहतीस त्रेचाळीस पंचेचाळीस.
हां, ठीक आहे मित्रांनो, बघू शकतात का तुम्हाला या बैलजोडी आवडली असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. अं, किती जाते हा?
कडदात येतो.
कर जाते तो जवळ आहे अजून. अं, कामाला कसं आहे?
कामाला चालू आहे सगळ्या काम.
कामाला चालू आहे. काय किंमत बैलांची या?
पंचेचाळीस हजार.
पंचवीस हजार. कुठले आपण?
वैजापूर.
वैजापूर. नाव काय आपलं वालं?
नवनाथ निकम.
पुन्हा सांगा, पुन्हा सांगा, नंबर सांगा, फोन नंबर सांगा, फोन नंबर, फोन नंबर सांगा, फोन नंबर.
नवनाथ निकम. चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव त्रेचाळीस एकोणऐंशी.
हां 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 ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हे बैल आवडले असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा. काय किंमत बैलांची या?
किंमत सांगायला पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार आहे. किती दाते हा?
सहा दात कडदात.
कामाला कसं आहे?
गाडी वाकरायला कंप्लीट आहे.
बरोबर, कंप्लीट आहे. जोडी नाही?
हा, जोडी.
काय नाव आपलं आलं?
अतुल दिलीप गायके.
कुठले आपण?
चापानेर जवळी.
फोन सांगा, फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव तेवीस छत्तीस सव्वीस बत्तीस.
हां ठीक आहे मित्रांनो, बघा बैल जोडी बघू शकता तुम्ही. तुम्हाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हिची किंमत आहे
हिच्यावाली सांगाल पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार आहे. कामाला कसं आहे हा?
कामाला क्लिअर ना, गाडी वापरला.
किती दाती हा?
दाती सहा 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 दाती चाली जाणार.
सहा दाती आहे. सहा दाती मित्रांनो आहे. बैल बाजार बैल तुम्हाला लागत असेल तर यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. कामाला एक नंबर आहे, सौद्यामध्ये कमी जास्त होऊ शकते.
अतुल भाऊ, नाव नंबर लावून द्यायची.
काय किंमत वाली?
पंचेचाळीस ला द्यायची.
जोडी आहे का?
हा.
की दाती हा?
बैल दाताला.
दाताला होईल का? कामाला कसं आहे?
आणून घ्यायची.
आणून घ्यायची.
आणून घ्यायची.
ठीक आहे. फुल गॅरंटी, पंचवीस हजार रुपये जोडी आहे. मित्रांनो, तुम्हाला तसं त्यांना कॉन्टॅक्ट करा, आपण फोन नंबर देईल तुम्हाला. काय तो उभा.
अतुल, व्हिडिओ चालू झाला.
अं, काय किंमत बैलांची?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. किती दाते हा?
कडदाती.
कामाला कसं आहे?
उभाट्या.
उभा आहे. कुठले आपण?
सातशे गाव.
सहाशे गाव. फोन सांगा आपला फोन नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी त्रेपन्न ऐंशी एकोणसाठ.
हां हां होऊन सौदा काम कमी जास्त होईल ना, भेटेल भेटल्यावर.
हा हा होईल ना, कमी जास्त होईल.
मित्रांनो बघा, ही बैल जोड आवड तुम्हाला कॉन्टॅक्ट करा तुम्ही. एक नंबर क्वालिटी बैल जोडी. अं, काय किंमत बैलांची या जोडीची?
बैलाची सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये.
हा, चार दाती एक दोन दाती आहे.
किती दाते आहे? चार दोन दाते.
हा, कामाला सगळ्या कामाला चालू आहे.
कामाला कसं आहे? सर कामाला चालू आहे. याची काय किंमत बैलांची या?
या बैलाची बी सत्तर हजार किंमत.
अं, किती दाते आहे?
एक सहा दाते, एक चार दाते.
अं, कुठले आपण?
हनुमंतगाव.
अं, म्हणतो काय नाव आपलं आलं?
बाबासाहेब दारुंटे.
फोन सांगा, फोन नंबर.
चौऱ्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी ब्याण्णव एकोणीस.
ठीक. मि- मित्रांनो, तुम्हाला बैल आवडली त्यांना कॉन्टॅक्ट करा. दर ॲव्हरेज बाई असं धावण इथे लासूरमध्ये. हिची किंमत आहे, हिची किंमत काय? किती? चाळीस हजार. जोडी का? ठीक आहे. किती जाते हा? सहा जाते का? काय किंमत बैलांची आहे? किती? साठ हजार. किती जाते? हां, कर जाते का? कामाला कसं आहे? कामाला चांगलं आहे. काय किंमत बैलाची किंमत काय किंमत? एकसष्ट हजार. किती जाते? कर जाते. कामाला कसं आहे? सर्व कामाला चालू आहे. कुठले आपण? हो सर. काय नाव आपल्याला? फोन सांगा, फोन नंबर, फोन नंबर.
सत्त्याण्णव सहासष्ट सोळा बावीस एकोणऐंशी.
हं? हं? मित्रांनो बघू शकतात, यांची बैल जोडी आहे. तुम्हाला म्हणजे काय किंमत बैलाची या? पंच्याण्णव. किती जाती आहे? कामाला कसं आहे?
आम्हाला चांगले आहेत.
फुल गॅरंटी कामाची. जात कोणी बैलांची? खिल्लारी.
अं, काय नाव आपलं आलं?
चंद वाघचौर.
कुठले आपण?
धूपगडा, तालुका पैठण.
फोन सांगा, फोन बघा, फोन नंबर.
नव्याण्णव एकवीस एकशे पन्नास सहाशे नव्वद.
हां. ठीक आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही बैल जोडी. तुम्हाला आवडले असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा तुम्ही. एक नंबर आहे, सौद्यात होऊन जाईल कमी जास्त परत. बाबा, काय किंमत बैलांची? या काय किंमत आहे? सत्तर हजार. किती जाते या?
बैल झाला.
झाला का? कामाला कसं आहे? ठीक आहे, सर्व कामं चालू आहे. काय बैलांची या?
नव्वद हजार.
नव्वद हजार. किती जाते हा?
दोन दात, चार दात.
दोन चार हजार. कामाला कसं आहे?
कामाला चांगले आहे.
कुठले आपण?
वक्ती.
कुठले?
वक्ती पाणी.
फोन सांगा का?
वक्ती पाणी.
ठीक आहे, फोन फोन नंबर सांगा, फोन नंबर.
ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस नव्वद पन्नास.
हां. ठीक आहे मित्रांनो, बघा बैल जोडी तुम्हाला लागत असेल त्यांना कॉन्टॅक्ट करा शकता तुम्ही. एक नंबर आहे, सर्व कामात चालू आहे, बोलीमध्ये आहे, मारीत नाही, काही नाही.
मारीत नाही.
एक नंबर क्वालिटीचे बैल आहे. लागत असेल कॉन्टॅक्ट करा तुम्ही. त्यांचा फोन नंबर आपल्याला दिला आहे. काय किंमत बैलाची?
सांगायला पस्तीस.
पस्तीस. किती जाते आहे?
सहा.
कामाला कसं आहे?
कामाला नंबर एक.
किंमत काय वाली? पाच हजार.
सांगायला पस्तीस.
पस्तीस आहे का? कुठले आपण?
ओके पाणी.
काही सांगा आपला फोन, सांगा फोन नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्त्याण्णव एकोणनव्वद तेरा चाळीस. सहा जात्या.
सहा जाती. काय किंमत याची वाली?
सांगायला पस्तीस.
पस्तीस ही बी पस्तीस आहे का?
कामाला रस्त्यावर मार्काने गरीब.
कामा सर चालू आहे. गरीब. बघा, पस्तीस हजार रुपये किंमत याची वाली. कामा सर्व चालू आहे. अं, किती दाती आहे?
सहा सहा.
सहा सहा दाती आहे.
कामाला मारीत नाही काही, गरीब कामाला रस्त्यावर.
कामाला मारीत नाही, काय नाही. ऑफिस काढू इथंच आहे. काय किंमत याची बैलाची?
पासष्ट हजार सांगा.
पाच हजार. किती दाती आहे?
बिंदा.
बिनदात. कामाला कसं आहे?
चालू आहे गाडी वाकरा.
गाडी वाखायला चालू. टांग्याला?
टांगेल चालू आहे.
टांग्याला चालू आहे. कुठले आपण?
नांगरे बाबू.
नांगरे बाबा. फोन आपला फोन सांगा.
काय?
Phone number, phone number.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव दहा शहाण्णव तीस.
हां. ठीक आहे, एक नंबर बैल. बघा मित्रांनो, तुम्हाला लागत असेल तर हा छोटा व्यापारी करून तुम्ही बैल खरेदी करू शकतात. नांगरे बाबा गावचे छोटे व्यापारी. तर तुम्हाला बैल आवडीत लाईक यांना कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. छोटा व्यापारी.